नाशिकमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा, शिक्षक मतदारसंघासाठी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराला आमदार दराडेंकडून मारहाण, विवेक कोल्हेंचे आरोप. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारास विद्यमान आमदाराने आयुक्तालयातच मारहाण केल्याचे आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केले असून या घटनेमुळे शिक्षक मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. मात्र आमदार किशोर दराडे यांनी सदर आरोप फेटाळले आहेत. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी कोपरगाव तालुक्यातील किशोर दराडे नामक एका व्यक्तीने आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नाशिक आयुक्तालय गाठले. तेथे उपस्थित नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी सदर व्यक्तीस मारहाण केल्याचे आरोप विवेक कोल्हे यांनी केले असून सदर आरोप आमदार किशोर दराडे यांनी फेटाळले आहे. दरम्यान सदर मारहाण झालेल्या व्यक्तीने मारहाण कोणी केली याबाबत नाव सांगण्यात असमर्थता दर्शवली आहे. दरम्यान नाशिक येथे झालेल्या प्रकरणाचे लोण कोपरगाव येथे पोहोचल्याचे दिसून आले. यात प्रामुख्याने आमदार नरेंद्र दराडे यांनी कोल्हे यांचे परंपरागत विरोधक असलेले आमदार आशुतोष काळे यांच्या यंत्रणेशी संपर्क साधून सदर कोपरगाव येथील किशोर दराडे नामक व्यक्तीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत कोपरगाव येथील साई तपोभूमी येथील आमदार काळेंच्या कार्यालयात काळे समर्थक तसेच आमदार नरेंद्र दराडे व त्यांचे समर्थक आणि साईबाबा कॉर्नर परिसरात विवेक कोल्हे समर्थक मोठ्या संख्येने जमले असल्याने नागरिकांमध्ये विविध चर्चा रंगत होत्या.
भाऊ, काय झालं?
काय झालं होतं? काय झालं होतं?
काय झालं?
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
काय झालं होतं?
हा? बरं, तुमचा उमेदवारी अर्ज मागे घेतला का तुम्ही?
नाही, नाही, भरलाय फॉर्म.
फॉर्म भरला, पण तुम्हाला कोणी काही दादागिरी केली, दम दिला, काय काय झालं काय तुमच्याबरोबर?
बिंदास बोला, बिंदास बोला, घाबरू नका, बिंदास बोला.
बोला बोला. तुम्हाला तुम्हाला कोणी मारलं? हे मारलं हा?
ते मला नाही सांगता येत कोणी मला मला नाही सांगता येत.
तुम्हाला कोणी मारलं?
मारलं की नाही?
चष्मा तुटलाय तुमचा, चष्मा तुटलाय, मारला का तुम्हाला?
पण मग मारलंय की नाही? मारलं आहे की नाही?
शर्टच्या गुंड्या भरल्या, शर्ट मला नाही सांगता येणार कोणी.
कोणी?
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार?
लढवणार आहे.
हा, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली होती?
काय नाही, फक्त शर्टच्या शर्ट वाढला.
कोणी केलं कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येणार.
हा, पण किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
नाही, तुम्ही अं, कोणाशी चर्चा पण करत होता, एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू होतं.
हा, काय?
हा, पण काय चालू होतं? कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला काही? तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
ठीक आहे, चला चला.
बटन फाडले तुमचे, बटन फाडले तुमचे. कस काय असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरायला अलाउड आहे, कोणी भरला तरी अशी दमदाटी कस काय चालणार सर? हे आमदारात जर अशी दमदाटी करायला लागले तर कस काय होणार? हा, फॉर्म भरले साहेब, कस काय तुमच्या आयुक्त कार्यालयात जर असे मारामाऱ्या व्हायला लागले तर कसं व्हायचं?
आम्ही कारवाई, तुम्ही तक्रार देऊ द्या, आम्ही कारवाई करू.
लगेच आम्ही तक्रार करू.
हो का? कोण नाही म्हटलं? दिलं नाही मी?
बोलू देत नाही.
मी दिलं का नाही? हा, मी दिलं संरक्षण.
मुद्दाम फाडून घेतले, मुद्दाम बटणं फाडले, मुद्दाम. असं नका करू, असं हे बघा, हे बघा, असं असं करू, असं करू नका.
बरं, आपण एक काम करा, सगळे बाहेर जाऊया, आयुक्त कार्यालयाच्या बाहेर चला.
नाही नाही, त्यांना प्रोटेक्शन लागेल आम्हाला, त्यांना प्रोटेक्शन लागेल.
हो सर, मी देतो ना, मी तो आहे, मी आहे सर, मी देतो माझ्या भरोशावर, मी आहे ऑफिसर.
मग बाहेर काढून कोणाच्या भरोसे? इथं असताना मार त्या घरपर्यंत पोहोचला पाहिजे नीट माणूस, घरपर्यंत माणूस नीट पोहोचला पाहिजे.
हा, पोहोचतो, घरपर्यंत पोहोचतो. चला, मी सोडतो, चला.
आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता. मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो, परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार, त्यांना धक्काबुक्की होती आहे, त्यांचा चष्मा तुटलेला होता, त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील
कोणावर अडकून करत होतो?
विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते. आणि हे खेदजनक आहे. हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते आणि अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना आहे.
एका त्या माणसाच्या जीवाला सुरक्षा आता जीवाला धोका आहे, तुम्ही काही सुरक्षेची मागणी केलेली आहे का किंवा त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी?
नाही, मी मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे. किंबहुना उमेदवार असू, मी असू, गरीबातला गरीब असू, सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे. असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध किंवा अपक्ष निवडणुका होतील, म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
त्यांचा असा आरोप त्यांचा असा आरोप होता का त्यांनी स्वतःनीच बटणं तोडून घेतले.
आता असं मला मी वाटत नाही. हे सगळं राजकीय सावरासावर आहे, कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते, आतून लॉक लावलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आज कोणी बघायला नव्हतं. म्हणून आता ते काही सांगतील, परंतु मला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने
येत्या काही दिवसात पण त्याला त्रास होऊ शकतो, त्याला मारहाण होऊ शकते. तर या दृष्टिकोनातून तुमच्या काय याला जबाबदार कोण असेल जर असं काही झालं घडलं तर?
निश्चितपणाने ज्यांनी त्याच्यावर दबाव आणला, ज्यांनी त्याच्यावर हा हल्ला केला, तेच लोक याला जबाबदार धरावे असं माझं मत आहे.
तुम्ही तुमचं काय आता भाजपने फॉर्म भेटलाय तुम्हाला, तुम्ही अपक्ष लढणार काय?
नाही, मी अपक्षच उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे, त्याच्यामुळं या निवडणुकीला मी अपक्षच सामोरे जात आहोत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
तरी भाजपचं नाही मिळालं तरी आपण.
बाबांकडे आणि किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आली
हा,
नाही नाही पण तुम्ही त्यांचे कपडे फाडले, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं.
कोपरगावकरांची. नाही, माझा काय संबंध, माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
कानाखाली मारली असं
हा
हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार, आमचा करायचं काय प्रकार कोल्हेंनी.
कोण कोणी त्याला गाडी टाकून आणलं? हा, पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता माझ्या नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू, मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
त्यांचा त्याच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणताय की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, मा आमचेच लोक सांगते त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारत काय संबंध
नाही नाही त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे,
त्याला काय
म्हणून मा-
त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही,
हा,
हॅलो, पाठवतो पाठवतो इथं थोडासा अं, राडा झालेला आहे,
मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही. माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत. मी काही केलंच नाही, नाही मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही काय.
तुम्ही आता जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले.
कोण नाही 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 खाली तो येत होता, भाऊबंदासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबलात, त्याला
पकडून घेऊन आले म्हणजे
अर्ज भरला, अर्ज भरला मी माझा, हा परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी
माघार घेण्यासाठी. हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
पण त्या कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
थांबलेलो नाही. कोल्ह्यांना पाहिलं, ते बहात्तरपासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची, दराडेंना मत नाही द्या, मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जगजाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमची स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी नाही,
तुमचे स्टिकर त्याच्यावर आहे.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे तो गा- गाडी
हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले, हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते, ते आमच्यापेक्षा हा तो आमच्याच नावाचा, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचा त्याचाच प्रचार चालू केला.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे, सगळं तुमची प्रचार नाही नाही तुमचा चि- चि- तुम- ती गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा, एकही नाही, एकही गाडी नाही आमची.
नाही नाही तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक
साहेब, तुमचे स्टिकर
पण ज्या
करा.
होते.
पद्धतीनं ते तिथं
कोल्हे आता आले, कोल्हे आता माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती, मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
बरं, तुम्ही काही पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे का?
तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय तुम्ही, त्याला मारहाण केली.
त्याच्या शर्टाचे बटन वगैरे तुटलेले.
अजिबात त्याने तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
तुम्ही तुम्ही काही तक्रार करणार आहात का त्यांच्या विरुद्ध?
अजिबात नाही. भाऊबंदावर कुठे तक्रार करत असता काय ते आज पन्नास करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना, काय.
ते तुमच्या विरोधात करतायत ना? ओके.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.